तथा खासदार इम्तियाज जलील साहेब आणि कार्याध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब यांच्याशी अ, अहमदनगरची टीमने चर्चा केली. सर्वप्रथम तर जो राहुरीमध्ये जो घटना घडली त्याचा ऑल इंडिया इजल ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आता मी मेडिकल फील्डमधून येतो, तर आम्हाला ह्या गोष्टीचा जाणीव आहे की पहिले बघा तुम्ही की हॉस्पिटलमध्येही असे हमले व्हायचे. थोडं जरी काही झालं तर डॉक्टरची चूक आहे, लगेच दगडफेक व्हायची, काचा फोडायचे, डॉक्टरांना मारायचे. परंतु जेव्हा डॉक्टरांसाठी कायदा बनला आणि त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि लोकांना हे समजलं की जर आपण हॉस्पिटलवर हमला केला किंवा डॉक्टरला मारला तर आपली जामीन पण होणार नाही, तिथून पुढे डॉक्टरवरचे हल्ले कमी झालेत. तसंच आता असं झालंय की न्याय देण्यासाठी जे वकील काम करतात, जे वकील आपलं कष्ट करतात, त्यांनाच या निर्घृणपणे हत्या केली जाते. तर खरंच न्या- वकिलांसाठीही कायदा करण्याची गरज आहे, जेणेकरून ज्यांना आपण मदत करतो तेच लोक जर आपल्यावर उठले तर तो कायदा वकिलांसाठी कामाला येईल. आणि असे जे लोक आहेत जे कायदा सुव्यवस्था मानत नाही यांना नक्कीच त्यामुळे शिक्षा भेटेल. आज आपण सगळे इथं जमलाच, अहमदनगर टीम आणि maharashtra प्रदेश एम आय एमच्या वतीने आपल्या सगळ्यांना आम्ही आपल्या आंदोलनाला आणि वकील अ, संघटनेचा जो विषय आहे की वकील प्रोटेक्शन ऍक्ट झाला पाहिजे, त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने आपला जाहीर पाठिंबा. आणि इथून पुढे कधीही आपल्याला गरज पडली तर आपण आम्हाला बोलवावे, आम्ही नक्कीच आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहू. धन्यवाद.